बांधवांना माझा नमस्कार. आपण जर हा इश्यू बघितला आणि समजून घेतला तर आपल्याला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने समोर येताना दिसतील. सर्वात पहिले हे की हा जो पॉवर प्लांट आहे तो सर्वात प्रथम थर्मल पॉवर प्लांट ह्या नावाखाली चालू करण्यात होत होता आणि या पद्धतीने सुरू करण्यात होता आणि म्हणून कमीत कमी नव्वदपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली सहाशे साडेसहाशे एकर ही जमीन या प्रकल्पाला दिली होती. आणि जेव्हा शेतकरी एक आपली जमीन अशा प्रकल्पाला देतो, त्यांची एकच आशा असते, एकच उमेद असते की त्याच्यामधनं रोजगार हे निर्माण व्हावं आणि त्याच्यामधनं उत्पन्नाची साधनं एक त्या रोजगारातनं त्या शेतकऱ्यांना मिळावी. म्हणूनच शेतकरी, कोणताही शेतकरी असेल तो आपल्या जमिनीपासून दूर जातो किंवा आपली जमीन देतो. पण ते होत असताना आपल्याला दिसतं की शेतकऱ्यांकडनं जमीन घेतल्यानंतर इकडच्या सरकारने हे ठरवलं आणि रातोरात हा निर्णय घेतला कोणाला विश्वासात न घेता की हा थर्मल पॉवर प्लांट न होता सोलार पॅनल टाकून इकडे सोलार पॉवर प्लांट उभा राहील. आता सोलार पॉवर प्लांटमध्ये मेकॅनिक्स किंवा वर्कर्स किंवा ऑपरेटर्सची गरज नसते. तिकडे फक्त दहा ते बारा पंचवीस असे वॉचमन आणि सिक्युरिटी एवढ्याचीच नेमणूक करण्यात येईल. जेव्हा थर्मल पॉवर प्लांटमध्ये कमीत कमी सात ते आठ हजार नवीन रोजगाराच्या संध्या उपलब्ध होणार होत्या. आणि ही एका अर्थाने सर शेतकऱ्यांची खरी फसवणूक आहे. कारण जेव्हा शेतकरी आपली जमीन देतो ह्या आशेने की इकडे आमच्यासाठी रोजगार उपलब्ध होईल, आमच्या पोरांसाठी नातेवाईकांसाठी रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्या पद्धतीने त्यांनी त्या जमीन दिल्यानंतर रातोरात म्हणणं की सोलार पॉवर प्लांट येईल आणि सोलार पॉवर प्लांटवरती आठ हजारवरनं आकडा फक्त पंचवीस लोकांना नोकरी देण्यापर्यंत येतो, ही एक फसवणूक मानली जाते. दुसऱ्या बाजूला आपण हा पॉवर प्लांटची लोकेशन बघितली आणि तो कुठे आहे हे समजून घेतलं तर एका बाजूला आपल्याला दिसेल की एका बाजूला रेल्वे नेटवर्कचं कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वेची लाईन चालली आहे आणि लगेच दुसऱ्या बाजूला रे हायवे जोडून आहे आणि या सगळ्यामध्ये तीन धरणांचं पाणी ह्या थर्मल पॉवर प्लांटला येतं. म्हणून या सरकारचं कोणतंही जे कारण होतं की हा सोलार पॉवर प्लांट का कन्वर्ट केलाय ते कोणतंही कारण लॉजिकल किंवा रिझनेबल असं वाटत नाही, म्हणजे त्याच्यात काही अर्थ दिसत नाहीये अशा पद्धतीचे ते कारण आहेत. आणि शेवटचं हेच आहे की विदर्भ हा नेहमीच इकडच्या सरकारकडनं, ते कोणत्याही पक्षाचं सरकार असो, विदर्भाकडे नेहमीच दुर्लक्ष केलं गेलंय. आणि ज्या पद्धतीने कोकणातल्या बांधवांनी एकत्र येऊन आंदोलन केलं आणि तिकडचे प्रकल्प उठवले, त्याच पद्धतीने इकडच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे वंचित बहुजन आघाडी उभी राहणार आहे. आणि हा जोपर्यंत थर्मल पॉवर प्लांट होत नाही आणि त्यातनं सरकारने प्रॉमिस केलेले, मान्य केलेले, मंजूर केलेले रोजगार हे निर्माण होत नाहीत, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा थांबवणार नाही.